गांधी चौकातील बँक ऑफ महाराष्ट्रमधून दोन अनोळखी महिलांनी एका महिलेजवळील एक लाख रुपये पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील गराडा खुर्द येथील कविता बडगे, वय सत्तेचाळीस वर्षे, ही दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज सोमवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान भंडारा शहरातील गांधी चौकातील बँक ऑफ महाराष्ट्र येथे पैसे काढण्याकरिता गेली आणि तिने बँकेत चेक देऊन कॅशियरने पाचशे रुपयांच्या नोटांचे दोन बंडल असे एकूण एक लाख रुपये दिले. कविता ही पैसे मोजून नवीन चेकबुक फॉर्म भरून काउंटर क्रमांक दोनवर गेली असता काउंटरवर गर्दी होती. तेव्हा दोन महिला तोंडावर रुमाल बांधून कविताजवळ उभ्या होत्या. गर्दीतून कविता ही बाहेर येऊन फॉर्म पिशवीत ठेवण्यासाठी गेली असता तिला बँकेतून काढलेले एक लाख रुपये दिसून आले नाही. त्यामुळे तिने बँक ऑफ महाराष्ट्राचे मॅनेजर यांना घडलेला प्रकार सांगितला. त्या दरम्यान मॅनेजर यांनी गेट बंद करून बँकेत असलेल्या लोकांकडे तपासणी केली असता कुणाकडेही पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल असलेले एक लाख रुपये मिळून आले नाही. या प्रकरणी दोन अनोळखी महिलांच्या विरोधात फिर्यादी कविता बडगे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.